हे संपूर्ण नाणिज गाव आहे नरेंद्र माऊलींचं. हा काहीतरी पोथीच्या पानांचाच एक कंदवर्गीय प्रकार आहे. हा कोकणामध्ये आपल्याला सर्व ठिकाणी आढळून येतो. हे निरगुडीचं झाड आहे. बऱ्याच औषधी गुण यामध्ये आढळून येतात. बऱ्याच आजारांवर हा काम करतो. ही कोकणातील भात खचरं आहेत, हे बघून घ्या. कोकणामध्ये या प्रकारे भाताची लागवड केल्या जाते. येथे जास्त पाऊस असल्यामुळे येथे भात हेच चांगलं उत्पादन देतं. खूप शांतता आहे या गावामध्ये. खरंच खूप छान गाव आहे नाणिज गाव. इकडे समोरही खूप मोठा रस्ता आहे. आज येथे गुरुपौर्णिमा असल्यामुळे बरेच भाविक दूर दूरून संपूर्ण भारतामधून इथे आलेले आहेत. रस्त्यावरती जागा नसल्यामुळे बऱ्याच जणांनी इकडे गाड्या लावलेल्या आहेत. हे बघा, खूप छान घरं आहेत कोकणातील. अगदी घराजवळच केळीची झाडे सुद्धा दिसून येतात, गावठी नारळ सुद्धा दिसून येतात आणि बांधावरती आपसुकच सागवानाची झाडे सुद्धा दिसून येतात. कोकणामध्ये विविध वनस्पतींचा आढळ आपल्याला दिसून येतो. जास्त पाणी असल्यामुळे येथे विविध वनस्पती फुलतात आणि विविध फुले सुद्धा येथे येतात. असं हे समृद्ध कोकणचं गाव नाणिज बघा किती सुंदर आहे. मी प्रथमच या गावाला भेट देतोय. यापूर्वी मी नरेंद्र माऊलींच्या मठामध्ये खूप वेळा आलेलो आहे, मात्र माऊलींचं गाव बघावं म्हटलं आज, म्हणून इकडे फेरफटका मारला. अतिशय अप्रतिम स्वच्छ स्वर्गीय आनंद या गावामध्ये आहेत. कोकणातील सर्व घरं ही कौलारू आहेत, कारण इथे पाणी खूप असल्यामुळे पाण्याचा निचरा लवकर व्हावा म्हणून इकडे घरे मुळातच कौलारू बांधली जातात. आंब्याचं प्रमाण, फणसाचं प्रमाण तसेच कोकमचं प्रमाण येथे खूप आहेत. ही झाडं मुळातच इथे खूप प्रमाणात आढळतात. कोकणातील देवगड हे हापूस आंब्यासाठी ओळखले जाते. बघा त्या माडाला किती सुंदर नारळ लागलेली आहेत आणि हे सुंदर भात कचरं पण बघा.
प्रत्येक घरापुढे आंब्याची झाडे येथे हमखास आपल्याला आढळून येतातच आणि काही घरांसमोर भात खचरं, केळीची झाडे तर आहेतच, सोबतच काजूची, फणसाची झाडे जोडीला आहेतच. येथील घरं ही जांभिया खडकाने बांधली जातात. जांभ्या मृदेचाच हा एक खडक प्रकार आहे. त्याच्या खूप प्रमाणात कोकणामध्ये खाणी आहेत. त्या खाणीतून तो दगड मिळविला जातो आणि त्याचे ब्रिक्स म्हणजे विटकरीसारखे तुकडे करून एका प्रकारे दगडी वीट तयार केली जाते आणि त्याचेच हे घरं बांधली जातात. आणि कोकणामध्ये वीट, सिमेंट, वाळू यापेक्षा याच घरांची घरं, विटांची घरं ही पूरक ठरतात. खूप शांतता आहे या गावामध्ये, अतिशय स्वर्गीय आनंद. कोकणामध्ये गणपतोत्सवाची तयारी चालू झालेली आहे. इथे गणपती बनविणे चालू आहे. चला आपण ते बघूया. कारागीर त्यांची कला ओतून गणपती बनवत आहेत. हे बघा, मागाशी मी तुम्हाला ज्या जांभिया दगडाविषयी बोललो तो हा दगड असा असतो. त्यापासून या विटा बनवल्या जातात आणि त्यापासूनच घरंही बनवल्या जातात. आता इकडे गणपतीची तयारी एकदम जोमामध्ये चालू आहे. हे बघा, आपण इथे आलेलो आहोत. गणपती कारागीर हे गणपती बनवत आहेत. हे गणपती कलाकार आहेत. गणपती उत्सवाची तयारी करताय काका?
होय होय.
हो. तुमचं नाव काय काका?
अनंत केशव गुरव.
अनंत केशव गुरव. मूळचे नाणीजचेच का?
ओंकार मुळगाव नाणीज. ओंकार रवींद्र गुरव, मुळगाव नाणीज.
मूळगाव नाणीज. हो हो. आता ही गणपती उत्सवाची तयारी करत आहात का?
ओंकार बोल रे.
हो.
ए, बोल तुमचं बोल.
किती दिवसांपासून अगोदर तुम्ही गणपतीची तयारी करतात? 2 महिने अगोदर. तुमच्या या केंद्राचं नाव काय आहे? तुमच्या या गणपती केंद्राचं नाव काय आहे?
आर्या कला केंद्र.
आर्या आर्या कला केंद्र नाणीज.
गुरव
मित्रांनो, कधी गणपती वगैरे घ्यायचा असेल तर नक्की येथे भेट द्या. नाणीज गावामध्ये सरळ आल्यावरती आपल्याला आर्या केंद्र दिसेल, जेथे खूप सुंदर असं नक्षीकाम गणपतीवर हे कलाकार करत आहेत.
हा गणपती कारखाना जवळजवळ वडिलोपार्जित गणपती कारखाना आहे. म्हणजे त्याचे आजोबा, माझे वडील, त्याचे वडील आता हयात नाहीत, ते मूळ कारागीर होते इथे.
त्यांच्या आजोबांच्या पूर्वीपासून. तुमचे वडील. हो हो हो.
हा जवळजवळ 70-80 वर्षापूर्वीचा कारखाना आहे.
म्हणजे हा गणपती कारखाना जवळपास 70-80 पूर्वीपासून तुम्ही चालवतात, म्हणजे तुमच्या वडिलोपार्जितात चालत आलेला आहेत.
हा वडिलोपार्जित, हा आजोबांपासून चालत आलेला हा कारखाना आहे.
अरे वा, खूप छान.
इथे 250-300 चित्र असतात कारखान्यात. या मूळ
अरे वा, छान छान. म्हणजे 250 ते 300 प्रकारचे वेगवेगळे गणपती तुम्ही बनवतात वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये,
बनवतो मातीकामामध्ये पण आणि POPमध्ये पण, दोन्ही प्रकारचे का गणपती इथे बनवतो.
POPमध्ये पण. म्हणजे तुम्ही दोन्ही कलेमध्ये निपुण आहात, जसं की तुम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये पण बनवता आणि मातीच्याही गणपती बनवतात.
हां, अच्छा.
अरे वा, खूप छान. तुमचं नाव काय काका?
आणि इथे स्वामीजींचा पण गणपती इथेच काढतो असं. जगद्गुरू नरेंद्राचार्य हा इथेच तयार होतो.
माऊलींच्या मठातील गणपती इथेच तयार होतो. हा जो गणपती तयार हा माऊलींच्या मठातीलच गणपती आहेत. हा. राहायला तुम्ही इथंच आहात का? हो का. तुम्ही तुमचं काय नातं एकमेकांमध्ये?
हे चुलते माझे.
हो हो. अरे वा, चला, मनापासून धन्यवाद.
Thank you.
हो.
चॅनलचं नाव काय?
मराठी यूट्यूब वाहिनी. हे बघा, कोकणामध्ये आपल्याला कोंबड्याही खूप प्रमाणात दिसून येतात. कोकणामध्ये शेळ्या मात्र अजून दिसून आल्या नाहीत, मात्र कोंबड्यांचं प्रमाण इथे बऱ्यापैकी आहे माशांसोबतच. गणपती उत्सव, शिमगा उत्सव कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अगदी त्यांचा जीव की प्राण आहेत गणपती उत्सव आणि शिमगा म्हणजे. अशी बरेच अशी सण आहेत जी कोकणामध्ये मोठ्या हौशेने साजरी केली जातात. इकडे एक गणपती केंद्र आहे. खूप सुंदर असं शांत वातावरण इथे आहे.
ही बघा, पोथीसारखी कंदवर्गीय ही झाडे सर्वत्र आढळून येतात. तर चला मित्रांनो, धन्यवाद.